यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होत असताना पुन्हा एकदा एक बहारदार गीत तुमच्यासाठी.
सुंदर अशा ठिकाणी आमच्या ह्या मुलांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. हा अनुभव आमच्या मुलांना नवखा असतो आणि आज खरं तर गौरवदादांनी हा अनुभव दिला, त्यामुळे खूप सुंदर वाटते.
समोरच्या बाजूला ही दिव्यांग मुलं बसली आहेत, यांच्यासाठी उभं आयुष्य नंदनवन संस्थेच्या माध्यमातून ज्यांनी वेचलं असं घोगरे दाम्पत्य. खरं तर दिव्यांग कला विकास मंच या संस्थेची स्थापना 3 मार्च 2022 रोजी धर्मदाय कार्यालय मुंबई या ठिकाणी झाली आणि काम चालू झालं. मग त्याच्यामध्ये दिव्य स्वर नृत्य असेल आणि विविध कलांच्या माध्यमातून विकासजी घोगरे या तरुणाने क्रांती घडवली आणि जिथे या सगळ्या गोष्टीपासून लांब थांबत या दिव्यांग मुलांसाठी आयुष्य वेचणाऱ्या या दोन्ही लाडक्या दाम्पत्याचा सन्मान या निमित्त होतोय. मी विनंती करतोय विकासजी घोगरे आणि त्यांच्या धर्मपत्नीला विनंती करतोय आपण पुढे यावं, आपला सन्मान या निमित्ताने केला जातोय.
आज खरं तर आपण सगळे इथे जमलेलो आहोत ते म्हणजे आपल्या गौरवदादा आणि दिव्याताईला आशीर्वाद देण्यासाठी. आपण सगळे हिंदू धर्मी आहोत, आपण आपल्या धर्माला पाळणारे आहोत आणि आपल्या वेळेला पाळणारे आहोत. आणि मला वाटतं आपल्या लग्नपत्रिकेत आपण आपल्या या लग्नाची वेळ ठरलेली आहे, ती टळून गेलेली आहे. तरी दादा वेळ जरी टळलेला आहे तरी आशीर्वाद मात्र तुमचे टळणार नाही आहे. ते इथे सगळे मान्यवरांच्या आशीर्वादातून तुमचा हा शुभविवाह इथे संपन्न होणार आहे. मला हे सांगायचं आहे की आज मी गेले 24 वर्ष ह्या दिव्यांग बांधवांसाठी कार्य करतोय. माझं काम जुन्नर तालुक्याला किती माहिती आहे किंवा माहीत नाही मला माहीत नाही, परंतु माझं जे काही शिक्षण आहे त्या शिक्षणाच्या अनुभवावरनं मी बोलतोय की आज आमची मतिमंद, जे तुम्ही लोकं म्हणता मतिमंद, ती दिव्यांग मुलं जी बौद्धिक अक्षम मुलं आहेत त्यांना अजून समाजात म्हणावं तेवढं स्थान नाही आहे किंवा त्याबद्दल लोकांना जाणीवही नाही आहे. परंतु ती जाणीव करून देण्याचं काम खरंच गौरवदादा आणि दिव्याताईने केलेलं आहे की तुम्हाला माहीत नसेल की ज्या घरामध्ये मूल जन्माला येतं, जन्माला येणं म्हणजे की आनंदाचा क्षण असतो, परंतु ज्या घरामध्ये मूल जन्माला येतं आणि ते दिव्यांग आहे कळतं तेव्हा ज्या त्यांना ज्या मरणवेदना असतात ना त्या खूप म्हणजे खूपच वाईट असतात. आज मी माझ्या आपल्या या नंदनवन प्रकल्पाच्या अंतर्गत आपल्या इथे आपण 11 मुलं माझ्या राहत्या घरी सांभाळतोय. अर्थातच म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. मी खूप नशीबवान आहे की माझ्या मागे माझी पत्नी आहे, माझी आई आहे, माझी मुलगी आहे आणि ते या सगळ्या बसलेल्या बहिणी आहेत. त्यामुळं खरं तर आपला हा दिव्यांगांचा जो आपला नंदनवनाचा रथ आहे तो पुढे चाललेला आहे. आज पर्यंत जे काही विवाह झालेले आहेत तिथे येतात, मी क्षमा असावी, परंतु बऱ्याचदा पुढारी येतात, मोठे मोठे सामाजिक कार्यकर्ता येतात, उद्योजक येतात आणि ते त्यांचं मनोगत व्यक्त करतात. आणि मग जो वराडी मंडळी असतो तो बिचारा आपला उगीच काहीतरी बघत बसतो की अरे चला आवरा आवरा आवरा. तर ती वेळ आता तुमच्यावर येऊ नये म्हणून मी थांबण्याचा प्रयत्न करतोय. कारण फक्त मला एवढं सांगायचं की आमचे जे दिव्यांग मुलं आहेत या मुलांच्या जे शुभाशीर्वाद आहेत किंवा ज्या शुभेच्छा आहेत त्या गौरवदादा तुम्हाला मी या अगरबत्ती जे तुम्हाला सगळ्यांना ही अगरबत्ती काहींना मिळालेलं आहे काहींना मिळालेलं नाही आहे. तर या दिव्यांग मुलांच्या हातांना काम देण्याचं काम आज ह्या दाम्पत्याने केलेलं आहे. तर मी माझी मुलं जी आहेत काही बघू शकत नाही, काही चालू शकत नाही, काही बोलू शकत नाही, असं म्हटल्यानंतर तुम्हाला वाटेल की ते अंध आहेत, कर्णबधीर आहेत, तर असं नाही आहेत. आपली मुलं जी आहेत ती मतिमंद आहेत आणि आपल्या बॉडीचा मेन जनरेटर जो आहे तो मेंदू आहे आणि या मेंदूवरच त्यांचा इफेक्ट झाल्यामुळं त्यांना कळत नाही इथे काय चाललेलं आहे ते. तर त्यांची वाचा होण्याचं काम मी थोडासा प्रयत्न इथे केलेला आहे. तर दादा, तुम्हाला मी नंदनवन परिवाराकडे शुभेच्छा देतो. नांदा सौख्य भरे, मंगलमय व्हावे मिलन, धरणीलाही आकाश मिळावे, दिव्य व्हावा लग्न सोहळा, गौरवशाली यश मिळावे, माणुसकीचे लेणे घेऊन सुख सदैव दारी झुलावे, सहजीवनाचा सुगंध पसरावा, तुमच्या संसाराचे नंदनवन व्हावे, या मी शुभेच्छा देतो. आणि जी आम्हाला ही संधी दिली म्हणजे अगरबत्ती बनवण्याची आणि ती लोकांपर्यंत पोहोचवण्याची, तर इथून अगरबत्ती घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नका. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
ह्या विवाह सोहळ्यासाठी जी संकल्पना ज्यांच्या मनात आली, ज्यांनी संकल्पना रुजवण्याचं काम केलं, जी संकल्पना यशस्वी करण्यासाठी काम केलं, त्या सगळ्या व्यक्तिमत्वांना गौरव तुझ्यासहित त्या सगळ्यांना मनापासूनचा सलाम आहे. कारण संकल्पना सुचणं, विचार येणं सहज साधी गोष्ट आहे, ती स्वतः अंमलात आणणं. मी आवाहन करू शकतो तुम्हाला, कारण मला आवाहन करताना मला व्यक्तिगत काही करायचं नाही, फक्त तुम्हाला आव्हान करा. परंतु तो जो विचार आहे तो स्वतः राबवणं ही मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं आजच्या ह्या विवाह सोहळ्यातून गौरव तालुक्याला नाही, जिल्ह्याला नाही, राज्याला संदेश देण्याचं काम तुझ्या या विवाह सोहळ्यामधून संपन्न होतंय. मी आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने तुला भावी आयुष्याच्या खरं तर शुभेच्छा व्यक्त करत असताना तुझं आयुष्य सुखसौंदर्याने भरभरून जावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि ह्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहण्याचं भाग्य हे आम्हाला मिळालं त्याबद्दल तुझे मनापासूनचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
एक आगळा वेगळा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण समोर जर पाहिलं तर एक भारदस्त त्या ठिकाणी व्यासपीठ आहे. सगळी समाजभान असणारी माणसं आहेत. आमचं शेलार दाम्पत्य आहे, विकासदादा आहेत, आमचे खरमाळे सर आहेत, अगदी सारे सारे. आणि मग एवढी माणसं जमवण्याचं कसब कोणामध्ये आहे तर आमच्या दिव्याला जो जीवनसाथीच्या रूपाने लाभलेला आहे गौरव. खरं तर आनंद होतो, इतका सुंदर जावई आम्हाला मिळाला. आणि हे समाजकार्य पुढे नेण्यासाठी तेवढीच भक्कम साथ तुम्हाला आमच्या दिव्याची लाभणार आहे, ही या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं ग्वाही देते. या विवाह सोहळ्याला तुम्ही किती आशीर्वाद जमवलेत. विकासदादांची सुगंधी अगरबत्ती आहे, ही अनाथ लेकरांचे आशीर्वाद आहेत, पर्यावरणाचा हात आहे. आणि मग हे सारे सोबत असल्यानंतर हा विवाह सोहळा निश्चितपणे त्या ठिकाणी समृद्धतेकडे जाणार आहे. आणि म्हणून एक सुंदर नेत्रदीपक सोहळा या ठिकाणी त्या निमित्तानं आपणा सर्वांना अनुभवायला मिळतोय. मित्रांनो, ज्यांना देण्याचं सवय असते ना त्या ओंजळी कधी रिकाम्या राहत नाहीत बरं, त्या भरण्याचं दान तो परमेश्वर त्यांना देत असतो. आणि म्हणून दिव्या आणि गौरव यांची ओंजळ सदैव भरलेली राहील. तुम्हा दोघांचंही वैवाहिक आयुष्य सर्वांच्या आशीर्वादाने सुफळ संपन्न होईल एवढंच या ठिकाणी सांगते. आणि दोनही वधूवरांना या ठिकाणी माझ्या वामन परिवाराच्या वतीनं, माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुसूर यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आणि तमाम प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप आशीर्वाद देते आणि थांबते. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे.
चिरंजीव गौरव आणि ची सौका दिव्या यांनी एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवला आणि त्याचा आनंद आपण सगळेजण मनामध्ये घेत हा कार्यक्रम किती लेट झाला तरी चालेल, पण कुणी हालचाल केली नाही. हा जो उपक्रम गौरव आणि दिव्यांनी राबवलेला आहे हा खूप स्तुत्य आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकजण आपापल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी योगदान देत असतो. सगळेजण पैसे कमवतात, पण हे सुचणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक लग्नामध्ये टावेल, टोपी, नॅपकिन, फेटा हे आपण खर्च करतो आणि तो घरी जाऊसपर्यंत संपलेला असतो. लग्नाच्या आधी मिरवणूक आणताना फटाक्याची माळ आणि घरी गेल्यावर वरातीला फटाक्याची माळ, हा सुद्धा एका मिनिटाचा खर्च असतो. पण हे दिव्यांगांनी तयार केलेली अगरबत्ती ही कितीतरी दिवस तुम्हाला सुगंध देत राहणार आहे. हा खर्च त्या लोकांनी केला, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी वाजवा. हे असे स्तुत्य उपक्रम राबवले पाहिजे. त्याच्यामध्ये हे जे मान्यवर व्यासपीठावरती आहेत त्याच्यामध्ये पंधरे असतील, घोगरे असतील, भोजने असतील, आमचे खरमाळे आहेत, शेलार आहेत, या सगळ्या मंडळींनी आपापल्या आयुष्यामध्ये एक ध्येय, एक धोरण मनामध्ये ठेवलं आणि जी लोक वंचित आहेत त्यांना आपण काहीतरी सहकार्य केलं पाहिजे. आणि ती लोक ज्यावेळेस आपलं आयुष्य त्यांच्यासाठी पणाला लावतात तर त्यांच्या पाठीमागे गौरवसारखे भक्कम उभे राहणारे भाऊ उभे राहिले पाहिजे आणि ते गौरवने आज करून दाखवलेलं आहे. गौरव, आजचं लग्न हे आगळं वेगळं आहे. लग्नाआधी मुलं झाली हा एक नवीन शब्द मी आज इथं ऐकला. दरवर्षी ह्याच तारखेला ह्याच दिवशी लग्नाचा वाढदिवस सुद्धा ह्याच आपल्या लेकरांबरोबर आपण साजरा करू आणि त्या दिवशी काय गोष्टी लागतील त्याला साथ द्यायला आम्ही सगळी मंडळी इथं उभे आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. हा केलेला उपक्रम खूप स्तुत्य आहे, हे सूचना सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि तुला साथ द्यायला तुझ्या कुटुंबातले असतील, तुझे सगळे मित्रपरिवार आहेत, तुझी भावंड आहेत, या सगळ्यांचे सुद्धा मी आभार मानतो.
आज आपल्या सर्वांना एक आदर्श घ्यायचा आहे की गौरवनी जो उपक्रम या ठिकाणी केलेला आहे, की जो उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे की समाजातील जे दुर्लक्षित जे आपले घटक आहेत त्यांच्याकडे जाणीवपूर्वक त्यांना सगळ्यांना समोर आणण्याचं काम गौरवने या ठिकाणी आज केलेलं आहे.
दोन्ही मामांनी मंचावरती यावं आपणास विनंती करतोय.
या शुभ कार्याची सुरुवात विघ्नहर्ता गणरायाच्या नामस्मरणाने करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. शुभ मंगल सावधान, शुभ लग्न सावधान.
आस्ते कलम गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान चेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्राशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावकंस सेवासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की.